लोकेशन तर हे दिलंय राव ते कॉमेडी अण्णाचं. इथं बघतो जरा, दुकान उघडं दिसतंय. दुकानात तर काय कोणी दिसना हो. दुकानात तर कोणी दिसना बा इथं. हे शंके अण्णाचा पत्ता, आता कॉमेडी अण्णाचा पत्ता कोण सांगणार बा इथं? आहे का कोणी दुकानात? आहे कोणतरी, आवाज येतोय. इथं कोण दिसना बा या दुकानात. आता इथं शेजारी अरे इकडे दोन दिसतात बर का बसलेले. हा, यांच्याकडे चौकशी करतो आता. कुठे गेले तुम्ही? अरे कुठं राहतात ते शंके अण्णा कॉमेडी? त्यांचे लयच व्हिडिओ व्हायरल झालेत, मला जरा भेटायचंय त्यांना.
ते हे कुठं राहते रे ते विठ्ठ्यांना कुठं राहते?
जायला काय राव तू शंक्यांना कुठं राहतो? ह्या इथं राहतो शंक्यांना. हो साहेब थांबा, तुम्हाला दाखवतो. काय काम आहे तुमचं?
मला भेटायचंय, काय करायचं तुला? चल मला घेऊन चल बरं, दोघं चला तिथं, चला लवकर.
साहेब साहेब थांबा राव, दाखवतो तुम्हाला.
किती उठा ना तुम्ही, जागेवर हल्ले सुद्धा नाही तुम्ही.
पाठीमागे घ्या.
चला. ए अरे थांबा, मला बसू दे. अरे त्या गाडी, अरे दोघं उतरा खाली, मला बसू दे.
अरे बसा बसा बसा.
तुमचं काय चाललंय ते? मग आधी तुम्हालाच कॉमेडी अण्णाला भेटायची घाई झालेली दिसते. 2 मिनिटं जरा दम काढा.
ए दादा, अरे बस आहे, बस बस बस.
ए अरे थांब गाडी.
ए, मला मला ए,
ए काय आलं रे?
अरे मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला माहित आहे शंक्यांनाचं घर.
हा मग मग बसा मग पटकन.
काय गाडी मी पडलो राव.
पडले राव पण, हो उठवा त्यांना पटकन, मला वेळ नाही, लांब जायचंय.
चला मी दाखवतो घर शंक्यांनाच. कॉमेडी शंक्यांनाचं घर पाहिजे ना साहेब तुम्हाला.
हो हो हो, त्यांचाच घर पाय, तुम्ही टाइमपास करताय इथं.
इथं वळवा, इथं वळवा, शंक्यांनाचं घर इथं राव. वळा साहेब वळा. बाद झालं, घालता का त्यांच्या घरात?
मग इकडली राव तुमच्या नादात, इथल्या इथं घर आणि तुम्ही मला गाडीवर बसून आणलंय.
मग आम्ही काय करू, तुम्हाला शंक्यांना पाहिजे होता ना.
हा कुठं आहे ते कॉमेडी अण्णा? ए कुठे आहे तो कॉमेडी अण्णा? चला बरं दाखवा कुठे आहे, दाखवा लवकर, लय वेळ घालवला तुम्ही.
हो दाखवतो दाखवतो, चला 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 चला.
कुठे
अण्णा
कुठे कॉमेडी अण्णा? हा काय चाललंय तुमच्या दोघांमध्ये कुठं?
अरे शंक्यांना तर 5 नंतर कोणाला भेटत नाही राव.
भेटन भेटन पैसे.
बघू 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 बघू, मी पैसेच पाहतो. किती 500 म्हणतो ना तू, 2000 काढितो त्याच्याकडून.
हो.
भेटू दे ना त्याला शंक्यांनाला, उठू त्याला. काय होतंय?
साहेब.
काय?
शंकरांना 5 नंतर कोणाला भेटत नाही.
अरे काहीतरी करा, मी एवढ्या लांबून आलोय पुण्याहून भेटायला.
पैशाचं काम करावं लागेल बा साहेब.
मग आता तुम्हाला साहेबाकडून पण पैसे पाहिजे का?
आता साहेब नाही, एक 2000 रुपये द्या साहेब, लगेच उठतो.
हा, 2000 रुपये लांबून आलोय बर का.
हा हा, ती जबाबदारी आमची. ये माऊली उठवती, मी उठवीन त्यांना.
नाही उठलो तर डबल घेईन.
आज दिले साहेब.
साहेबाला फसायचं नाही.
नाही नाही, ही काठी आहे का?
नाही तर मग ती काठी राहू द्या आमच्या कात. मायला तिच्या कुठे गेले रे? काठी राहू द्या मायकत.
वा वा.
काठी तुम्ही माया परत काठी.
फकड्या उठवीन साहेबाला. हा फकड्या
अरे या पकड्याच्या तोंडावर पण माशी उठती का?
साहेबाला उठील. पैसे द्या तुम्ही 2000 रुपये.
पैसे देतो पण डबल घेईन, नाही उठला.
हा दिले.
कॉमेडी आणण्यासाठी पुण्याहून आलोय.
ये ये माणूस उठील, हे माणूस.
ही काठी लय जोराची बर का.
हा हा
आणि गपचूप मोजून घ्या, लोकांसमोर द्यायची सवय नाही मला.
दिले.
हा का बर का, गाठ माझ्याशी आहे.
हा ओके साहेब. हा ओके. हे माणूस उठवील शंक्यांना.
काय? हो हो, ओके, गाठ माझ्याशी ध्यानात राहू द्या.
साहेब आम्ही काय करतो, जरा मी याला बोलवतो. हा उठवणार आहे ना, मग याला द्यायला आणि मला पैसे सगळे. आपलं काय साहेब, हा माणूस उठवणार आहे.
अरे हम्म हा
मी त्याच्याशी चर्चा करतो थोडीशी आणि मग उठवतो, तुम्हाला बोलवतो.
हा हा
हा आणि शंकराला उठव. हा हा, तो कोण आलाय काय कळलं ना आपल्याला, त्याला उठव. हे धर तुला पैसे, मी तो नाव सांगून केलेले. हा हा चल मग. जमलं ना?
कोण आता झालं ना तुमचं?
चला उठवतो साहेब.
काय साहेब?
शंकरना, अ शंकरना, शंकरना, ए लय इकडे काय? अ शंकरना, शंकरना,
याचं मुंडकं फिरलं का काय?
शंकरना, शंकरना, ते पुण्याहून लोक आले, इले गोरू राहिले राव. अरे अ शंकरना, अयो बाबू, काय गोराचं का काय मशीन आहे यार. अ शंकरना,
ए यार काय तुमच्या जना होतं का नाही?
ए अ शंकरना,
उठण का नाही?
बाबा,
अ शंकरना, अ शंकरना, शंकरना, ए अरे कांदा दाखव, अरे कांदा दाखव, अरे कांदा आहे का हे टमाटो आहे?
काय झालं?
कांदा दे कांदा. अ शंकरना उठ. अरे ते मुंबईवरून पाहुणे आले, पुण्यावरून. अ शंकरना उठ.
उठ.
यायला गॉगल घालून झोपतोय बा. ना उठ.
काय या माणसाला दोन दोन माणसं उठवायला.
अरे मी रील स्टार आहे. काय मी तो संध्याकाळी येणं केलं, माझी झोप पण मोडले तुम्ही. तुम्हाला माहिती आहे ना मी 5 नंतर थोडा हे असतो.
अहो मग ते पुण्यावरून कोण आलाय ते म्हणले मला शंकरांना भेटायचंय म्हणून आणलंय.
बोलवा की मग.
ओके ओके अण्णा.
पण तसं नका बोलू जरा काहीतरी.
हा होईल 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 होईल.
ओ चालेल चालेल चालेल, द्या हाक हाक मारा त्यांना. कोण साहेब येते
अ साहेब,
अहो हळू, मला ऐकायला येत.
अ साहेब,
साहेबांना?
अ साहेब, इकडे इकडे या.
आलो आलो.
उठले अण्णा आमचे.
उठले का अण्णा?
हा या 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 या, नमस्कार नमस्कार.
अरे अण्णा नमस्कार नमस्कार अण्णा, तुम्हाला पुण्याहून भेटायसाठी आलो खास.
खास
हा पण इथं हे दोन लोकांनी माझी चांगलीच कॉमेडी केली. हा
तुम्ही रिकाम्या हातीच आले का?
रिकाम्या हाती नाही आलो अण्णा, तुमच्यासाठी आलोय मी भेटायसाठीच खास.
मग काही वगैरे
पण इथं दुसऱ्यांनीच घेतलंय तुमच्या आधी.
कोणी?
हा तुमचे रील्स बघतो, खूप खूप आवडतात मला.
हो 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 हो,
मी पुण्यावरून तुम्हाला खास भेटायसाठी आलो आणि इथं आल्यानंतर मला घर सापडता सापडता माझी थोडीशी दैना झाली.
बर बर बर.
पण इथले तुमचे मळ्यातले दोन कार्यकर्ते त्यांनी मला तुमच्या घराचा रस्ता दाखवला.
अहो कोणला विचारलं का आणून घालत्यात
मला काय माहिती कोणाला विचारले आणून घालतीन. अण्णा, अहो कॉमेडी अण्णा, अहो त्या दोन लोकांनी रस्ता दाखवायचे 2000 रुपये घेतले.
काय? बोला ना. खरंच काय मिथून काय म्हणतात साहेब?
अहो ते काही पण करू द्या, पण गेलेत पैसे.
मी आलो मा निवेदन करून.
बर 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 या.
कॉमेडी अण्णा, काय तुमचं नाव एवढं फेमस झालं इथं आणि मी एवढ्या लांबून आलोय तुम्हाला भेटायला. काय तुम्ही चहा पाण्याचं सोडून
अहो तुम्ही यांना 2000 रुपये काय के दिले?
यांना 2000 रुपये तुमचा पत्ता दाखवायचे दिले, फेमसच तेवढे झाले तुम्ही.
काय मिथून साहेब काय म्हणताय?
आलो आलो अण्णा, मी येतो जरा, माझं काम आहे थोडस, माझं काम आहे थोडं. अण्णा आलो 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 अण्णा.
हे तर दोघं चालले सटकून.
हे सगळे इथले असेच आहेत का?
बरं जाऊ द्या, तुम्ही मला भेटायला आले ना, त्यांना तुम्ही दिले, आता माझं तरी काय?
हा हा हा. अहो अण्णा,
मी तसं कोण?
अहो अण्णा, ते गेले तर जाऊ द्या, मी आहे ना, आलोय ना आता एवढं लांबून तुम्हाला भेटायला.
अहो पण आता आपलं काय?
तुमचं पण करू, आलोयच मी त्याचसाठी. तुमची काय इच्छा आहे बोला. आणि ते रात्री डोळ्यावर गॉगल लावून काय झोपायची पद्धत?
अहो. मी 5 नंतर गॉगल लावूनच झोपतो.
म्हणजे कोणी आलं तरी दिसलं नाही पाहिजे.
नाही, मला दिसतंय थोडं थोडं.
हा.
पण ते रील स्टार समजलं पाहिजे ना.
अहो, रील स्टार तुम्ही आहेतच, म्हणून तर आलो एवढ्या उतारेट्या उन्हात अनात.
बरं, आता आपलं थोडं मिटून टाका.
अण्णा, आपलं गपचूप मिटू. त्यांना सांगू नका आता त्या 2000 वाल्यांना, आणि त्यांना सांगा पैसे घेत नका जाऊ माझ्या नावाखाली.
चालेल चालेल. आता मी त्यांना उद्या बोलतो ना. नुसतं पत्ता विचारायचे 2000 रुपये घेतात ते.
अहो जाऊ द्या आता, मी दिले तुमच्या नावाखातर, तुमच्या नावासाठी चाललंय हे सगळं. हे गपचूप खिशात घाला, नाही तर परत त्याच्यात वाटा मागायचे.
बर बर बर. नाही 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 नाही, ओके.
हा.
धन्यवाद.
आणि अशीच कृपादृष्टी जगावर राहू द्या, असेच कॉमेडी पाठवा.
तुम्ही पण वरच्यावर आम्हाला भेटायला येत जा.
मी येईलच हो. येऊ का आता? मला फार लांब जायचंय.
ओके ओके. आता मी पण जरा झोपतो.
अहो झोपायचं कायमच झोपाता तुम्ही.
का तुम्ही जाता थोडं जेवून?
नाही नाही.
अरे 2000 रुपये पकले. नुसतं भेटायला येतात तरी 2-2 हजार रुपये देतात. वा, छान काम झालं. असेच भेटायला येत जा. आता झोपतो मस्त. वा वा वा. अ, अ. अरे साहेब काठी विसरून गेलो व बरी आपल्याला.